Ratnagiri जिल्ह्यामध्ये सध्या जे काही आपल्या रत्नागिरी शहरामध्ये सुद्धा पोलिसांबद्दलचं जे वातावरण चालू आहे त्या संदर्भात मी मुद्दामून हा व्हिडिओ करीत आहे आणि हा व्हिडिओ मी साधारण मे महिन्यामध्येच करणार होतो, कारण की आत्ता जे काही विषय चालू आहेत आणि डबल मर्डर, टिबल मर्डर आणि ज्या काही गोष्टी चालू आहेत त्या संदर्भात मला पोलिसांना आणि रत्नागिरीच्या जनतेला काही सांगाय सांगावंसं वाटलं आणि काही गोष्टी ज्या जाणीवपूर्वक बिघडवल्या गेल्या त्या संदर्भात आपल्या सगळ्यांना माहिती असावी म्हणून हा व्हिडिओ आज बनवत आहे. तर आपल्याकडे आता सध्या जो दुर्वास पाटील हा दारूवाला आणि त्याने केलेले मर्डर या संदर्भात जे तक्रारी आणि केस गाजत आहे त्याच्या संदर्भात ती केस माझ्याकडे गेल्या सात ते आठ महिन्यापूर्वीच आलेली होती आणि त्या बाईंना थोडासा आधार देऊन आणि त्यांचं सांत्वन करून आणि तुमचा मुलगा आपण सापडूया, शोधूया असे आश्वासनं देऊन मी त्यांना शांत करत होते आणि मदतही करत होते. वेळोवेळी त्यांना मी एस पी साहेबांकडे, धनंजय कुलकर्णींकडे घेऊन जात होते आणि तिथे प्रॉपर आम्ही स्वतः साहेबांना भेटून ह्या दुर्वास पाटीलनेच आमच्या मुलाला गायब केलेला आहे, दुर्वास पाटीलच आमच्या मुलाला घेऊन गेला होता, मिसिंगची तक्रार दिलेली आहे, नऊ महिने झालेत आमचा मुलगा आम्हाला सापडत नाहीये असं वेळोवेळी वारंवार सांगत होतो, तरी पण पोलिसांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं. आणि आज जर त्यावेळेला त्या दुर्वास पाटीलकडे चौकशी केली असती, तपास केला असता तर हे पुढचे मर्डर थांबले असते, त्याची हिंमत झाली नसती. जयगडचे पोलीस नालायक आहेत, कारण की ह्या नालायक पाटील, कुलदीप पाटील मला वाटतं, ह्या कुलदीप पाटीलने ह्या दुर्वास पाटीलकडे फक्त भांडी घासायची बाकी ठेवलेली आहेत, कारण की हा दुर्वास पाटील हा दारूवाला आहे, त्याच्याकडे पैसा आहे आणि त्याचं वय कमी असल्यामुळे त्याला तेवढी अक्कल नाहीये. तो बापाचा एकुलता एक मुलगा असल्यामुळे आणि बारचा मालक असल्यामुळे त्याला वाटेल तेवढा पैसा हातात येत होता, तो पोलिसांवर खर्च करत होता. हा माझा स्वतःचा आरोप आहे की पोलीस त्याच्या घरी भांडी घासायला फक्त राहायचे बाकी होते. हा कुलदीप पाटील जो पी एस I आहे याने संगनमत करून ह्या दुर्वास पाटीलची हातमिळवणी करून त्याला केलेल्या मर्डरमध्ये अक्षरशः मदत केलेली आहे. कारण की आम्ही नाव घेऊन जेव्हा दुर्वास पाटीलचं सांगत होतो की ह्या दुर्वास पाटीलनेच आमच्या मुलाला गायब केलेला आहे, त्याची चौकशी करा, त्यावेळेला कोणत्याही पोलिसांनी आमच्यावर विश्वास ठेवला नाही. आम्ही लेखी अर्ज दिलेले आहेत, आमच्याकडे लेखी पुरावे आहेत मागच्या अर्जांचे की ह्याला ताब्यात घ्या, आमच्या मुलाचा शोध करा. आज ती बाई वेडी व्हायच्या वेळेवर आलेली आहे की माझा मुलगा आज अचानक शनिवारी बोलवतायत, रात्रीच्या साडेनऊ वाजता बोलावून सांगतायत हा आरोपी गुन्हा कबूल करतोय.
एका गुन्ह्यामध्ये या आरोपीला आणलाय, दुसरा गुन्हा तो कबूल करतोय आणि हा जो तपास केलेला आहे हा रत्नागिरी शहरच्या पोलिसांनी केला आणि म्हणूनच हा आता राकेशचा गुन्हा उघड झालेला आहे. कारण की हाच जर पुन्हा आरोप आरोपी जयगड पोलिसांच्या ताब्यात असता तर त्यांनी हा सुद्धा खून दाबून टाकला असता. हा माझा स्पष्ट आरोप आहे. जयगडचे पोलीसच आज त्या खुन्याला मदत करणारे खुनी ठरलेले आहेत आणि त्यांच्यावर हा ही चौकशी लागली पाहिजे आणि त्यांनी का संगनमत केलं. त्याचप्रमाणे त्या दारूवाल्या दुर्वास पाटीलचा जो बाप आहे, जो बियर त्या बारचा मालक आहे, आज दोन दिवस झाले मर्डर अजून ओपन होत आहेत, अजून त्याचा तपास चालू आहे, अजून पोलीस कस्टडी चालू आहे आणि तरी पण त्यांचा बार कसा काय उघडा आहे? संध्याकाळच्या वेळेला आता तिथे माणसांची लाईन लागतीये, त्याच्या बारमध्ये ते लोक दारू प्यायला जात आहेत, दारूच्या बाटल्या घेऊन यायला जात आहेत. कालची गोष्ट आहे माझ्याकडे, आज तारीख आज मंगळवार आहे, सोमवारी पंचनामा झाला आणि संध्याकाळी लगेच बिअर बार उघडा पण झाला. अहो त्याच बारमध्ये त्याने मर्डर केलेले आहेत, पंचनामे झालेले आहेत. तो मुलाचा बाप, त्या दुर्वासचा बाप सुद्धा त्या मर्डरमध्ये सामील आहे, कारण की त्याला माहीत होतं. स्वतः वंदना जंगम ह्या राकेश जंगमच्या आई आहेत, त्या जंगमना या बापाने, या दुर्वासच्या बापाने येऊन सांगितलं होतं की जर आम्ही राकेशला मोकळा सोडला तर राकेशचं तोंड उघडेल आणि आम्हाला फास लागेल, आम्ही केलेल्या गोष्टी आम्हाला त्रासदायक होतील, आम्ही आता राकेशला पाठवू शकत नाही. ज्या वेळेला दुर्वा दुर्वासने हे कृत्य केलं त्यावेळेला तिथे बापही हजर होता. मग तो बाप मोकळा का आहे? त्याचा बार का उघडा आहे आणि का अजून दारू धंदे तिथे पाहिजे आहेत लोकांना? का पोलीस त्याला साथ अजूनही देत आहेत? तो बार का बंद नाही? त्या बापाची का चौकशी झालेली नाही? आणि जयगडच्या पोलीस अजूनही त्या तपासात का हस्तक्षेप करतायत? जयगडचे पोलीस सुद्धा त्या दुर्वास पाटीलच्या मर्डर केलेल्या मर्डरमध्ये सामील आहेत. वीरचा मर्डर केला आणि तो वीरचा मर्डर राकेशनी बघितला होता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे राकेश हा दुर्वास पाटीलचा कामगार नाही, तो तिथे फक्त जाऊन बसायचा. राकेश हा ट्रक ड्राय ट्रक ड्रायव्हर बरोबर आणि ड्रायव्हर लोकांबरोबर क्लीनर म्हणून गाडीवर जात असायचा आणि जेव्हा मोकळा वेळ असेल त्यावेळेला त्या बारमध्ये जाऊन बसायचा. हलकी सलकी काही कामं सांगितली त्या बारवाल्याने तर तो ती करायचा, पन्नास शंभर रुपये त्याला दिले जायचे. तो नोकर नव्हता, तो तिथे आपल्या स्वेच्छेने तिथे जाऊन बसायचा. पण त्या वीरचा मर्डर झाला, तोही वीर तिथे फक्त मालकाला म्हणाला की किती उशीर झाला बार उघडायला, साहेब आम्ही काय करायचं, किती वेळ इथे बसून राहायचं, असं काहीतरी बोलला. तो राग आला म्हणून त्या दुर्वास पाटीलने त्या वीरला वाटेल तसा मारला, तुडवला. हे सगळं राकेशनी मरायच्या आधी स्वतःच्या आईला फोनवर सांगितलं होतं, कारण की त्याची आई काही कारणानिमित्त, वंदना जंगम ह्या काही कारणानिमित्त मुंबईला गेल्या होत्या आणि मुंबईमध्ये असताना तू तिथे का जातोस, तू तिथे जाऊ नकोस, एक आई आपल्या मुलाला ओरडणारच. त्या जेव्हा ते सांगत होत्या त्यावेळेला त्या राकेशनी एवढंच सांगितलं की मी आता जात नाही, आता मी गाडीवर चाललो. पण तो तिथे जायचा हे आईला लक्षात आल्यानंतर आईने त्याला शिव्याही घातल्या होत्या, बडबडही केली होती आणि तिथे जाणं बंद कर सांगितलं होतं. त्यावेळेला राकेशने राकेश जंगमने स्वतःच्या आईला सांगितलं होतं की वीरला मारामारी झाली, तो बेशुद्ध पडलाय असं खोटं सांगतोय, तो वीर मेलेला आहे, दुर्वासनी त्या वीरला ठार मारलेला आहे. आणि दुपारी भर दुपारी बाराच्या सुमारास त्याचं प्रेत त्याच्या घरी, तो जो वीर मेला त्याची बायको काही कामानिमित्त बाहेर जाताना दुर्वासने बघितली आणि त्याची आई त्या खोलीतून बाहेर पडत नाही असं बघितल्यावर घराच्या पाठीमागे भर दुपारी प्रेत नेऊन टाकलं. यामध्ये कोणी सांगू शकेल की हे पोलीस त्याच्यामध्ये सामील आहेत आणि ते पोलीस म्हणजे हा Patil, P S I Patil, Kuldeep Patil आणि डी वरून काहीतरी नाव आहे तो पी एस I, असे दोघे जणांची नावं मला कळलेली आहेत. मला आधीपासून माहीत होती, मी एस पींना धनंजय कुलकर्णींना स्पष्ट सांगितलं होतं, पण त्यांना ज्या ज्या जयगड स्टेशनचा तपास आहे तो तपास करणारे जे अधिकारी आहेत ते मिसगाईड करत होते आणि जाणीवपूर्वक खोटी माहिती देत होते. आणि राकेशचं काळंबेरं झालेलं मला आधीपासून माहीत होतं, पण त्याचा उघड व्हावं म्हणून मी स्वतः हा जो व्हिडिओ मी आता बनवत आहे तो मी त्याच वेळेला बनवणार होते, कारण की पोलीस आमच्याकडे लक्ष देत नाहीत. मी पालकमंत्र्यांची सुद्धा मदत मागितली, पालकमंत्र्यांकडे सुद्धा घेऊन गेले होते. आपल्या पालकमंत्र्यांनी आम्हाला हवी तेवढी, जेवढी जमेल तेवढी मदत खरंच केलेली आहे. जो करत नाही त्याला मी घाबरत नाही, पण ज्याने केलंय त्याचंही नाव घेतलं पाहिजे. आत्ताची शाबासकी आहे की शहर रत्नागिरी शहराच्या पोलिसांनी चांगलं काम केलंय. त्यांनी एक तपास करताना दुसरा तपास जो दुसरा खून शोधून काढला, त्यांनाही शाबासकी आहे. त्याचप्रमाणे पालकमंत्र्यांनी ज्या ज्या वेळेला मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की हा कोण दारूवाला आहे, याच्या पाठीशी काय चाललेलं आहे, हा आपला माणूस दिसत नाहीये, ह्यानी असं का केलेलं आहे, ह्यानेच आमच्या मुलाला पळवून नेलेला आहे, ह्यानेच आमच्या मुलाला दाबून ठेवलेला आहे. जर आम्ही एवढं सांगतोय आणि पालकमंत्री सुद्धा जर धनंजय कुलकर्णींना सांगत होते तरी पण आमच्या बोलण्याकडे ह्या लोकांनी लक्ष दिलेलं नाही. आणि आज त्या राकेशचा तर मर्डर झालेलाच आहे, त्याच्या आधी वीरचा मर्डर पचवला, तो पचला म्हणून राकेशचा मर्डर पचला आणि त्याच्यानंतर ह्या मुलीचा, बावीस वर्षीय मुलीचा जो मर्डर झालेला आहे, आज तिच्या पोटातलं बाळही मारलं गेलं आणि तिचाही मर्डर झाला. एवढी हिंमत आलीच कुठून या दुर्वासकडे? ह्या दुर्वासने एवढी हिंमत ह्या पोलिसांकडून, जयगड पोलिसांनीच त्याला मदत केली, त्याचे जे गुन्हे आहेत ते दाबण्याचा प्रयत्न केला आणि दाबले गेले होते. हे खून ओपन झालेच नसते जर भक्ती मेली नसती तर शंभर टक्के हे सगळे खून पचले असते. आमचं हेच म्हणणं आहे आणि माझं स्वतःचंही हेच म्हणणं आहे की त्या बिचारी आईला आता न्याय मिळाला पाहिजे.
या जयगड पोलिसांवर गुन्हे दाखल करा, त्यांची चौकशी करा, खातेनिहाय चौकशी करा आणि ह्यांना पोलीस खात्यात राहण्याचा काहीही अधिकार नाही. यांना सस्पेंड न करता ह्यांना त्या खात्यातून बडतर्फ करावे, परत कामावर घेऊ नये. यांना जर एकदा वचक लागली तरच हे पुढची कामं सरळ करतील, नाहीतर आता हे जे काही चाललेलं आहे कलयुग कलयुग म्हणून किती दिवस गप्प बसणार जनता. आणि जनतेला कळलंच पाहिजे की आम्ही स्पष्टपणे पोलिसांना सांगत होतो की दुर्वास पाटीलने आमच्या मुलाला ताब्यात घेतलेला आहे. मुलगा बेपत्ता झाल्यानंतर आम्ही ह्या वंदना जंगम यांनी पहिली तक्रार दाखल केली होती. बेपत्ता मुलाची तक्रार दाखल केल्यानंतर जर पोलिसांना तिने सांगितल्यानंतर त्या दुर राकेश पांगमला आणून सोडला घरी त्यांनी, पण त्याला घरातून बॅगा आणि कपडे घेऊन बाहेर पडायला सांगितलं होतं. त्या बॅगा आणि कपडे सगळं जे साहित्य होतं, त्याचं वॉलेट म्हणा, त्याचे कागदपत्र म्हणा, त्याचं आणखीन काय असेल वस्तू, ते सामान सगळं स्वतःकडे दुर्वासने ठेवून घेतलं होतं. आणि पोलिसांच्या इथे वंदना जंगम यांनी माझा मुलगा आणून द्या म्हणून गोंधळ घातला रस्त्यावर, तेव्हा त्याला घरी आणून दिला, दाखवला. ह्याच Kuldeep Patil, P S I Kuldeep Patil आणि त्यांच्या टीमने ह्या राकेश जंगमला त्या दिवशी रात्री घरी आणला होता. त्या आईच्या समोर हा घ्या तुमचा मुलगा आता आणलाय असं दाखवलं, सोडला आणि आपण निघून गेले. दहा ते पंधरा मिनिटात राकेशने आपल्या आईला पूर्वकल्पना दिली, आईकडे बरंच काही त्याने सांगितलं. आता दोन दिवसापूर्वी मी पालकमंत्र्यांशी बोलल्यानंतर, पालकमंत्री साहेबांनी मदत केल्यानंतर त्या वंदना जंगम यांना मी एसपींना भेटायला पाठवलं होतं. नितीन बगाडे साहेबांचे खूप आभार आहेत की त्यांचं खूप चांगलं काम चालू आहे, माझा त्यांच्यावर काहीही आरोप नाहीये. माझं म्हणणं एवढंच आहे की साहेब तुम्ही कुठे कुठे पुरे पडाल, या प्रत्येकाला शासन झालं पाहिजे आणि तुम्ही जे चांगलं काम करताय त्याच्यावर जे बट्टा लावतायत त्यांच्यावर योग्य ते शासन करा आणि ह्या आईला न्याय मिळवून द्या, कारण की पोलीसही सामील आहेत आणि ह्या पोलिसांना पाठीशी घालू नका. आज एकाच विषय दबला गेला तर प्रत्येक जण असाच वागेल आणि सगळीकडे अराजकता माजेल. आज त्या आईला न्याय मिळवून द्यायचं काम साहेब तुमचंच आहे. आणि आज तो मुलगा जिवंत राहिला असता, त्याला आणून सोडला होता पोलिसांनी, मग त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी थोड्याच वेळात तो मुलगा का निघून गेला आणि जो गेला तो त्या टायमिंगला जो गेला पोलिसांनी फक्त आपली फॉर्मॅलिटीज पूर्ण केली, त्याला आणून सोडला आणि पंधरा वीस मिनिटांनी तो गेल्यानंतर पुन्हा तो आला नाही. आणि आता पोलीस सांगतायत या दहा सव्वा वर्षाने की तुमच्या मुलाचा मर्डर झालाय. काय त्या आईवरती वेळ आली असेल आणि काय त्या आईने केलं असेल, त्या आईने काय करावं असं तुमचं म्हणणं आहे. म्हणून माझी स्पष्टपणे हीच मागणी आहे की जयगड पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे, त्या दुर्वास पाटीलवर दुर्वास पाटीलच्या वडिलांवर कारवाई झाली पाहिजे तो बार सील केला केला गेलाच पाहिजे. त्या बारमध्ये मर्डर झालेले आहेत. अजून काय काय झालं याचा शोध लागायचा आहे आणि कालपासून तो बार का चालू झालेला आहे मला हे कळलं पाहिजे. आणि यांच्यावर जर कायदेशीर कारवाई झाली नाही तर आम्ही आता आणखीन पुढच्या ऍक्शन घ्यायला तयार आहोत आणि ते करणार म्हणजे करणार. साहेब, तुमच्याकडून एस पी साहेब नवीन आलेले आहेत, मला समजतंय हा विषय आधीचा आहे आणि आत्ताच्यांनी हा चांगला हँडल केलेला आहे, त्यांचं अभिनंदन आहे. रत्नागिरी शहर पोलिसांचेही आभार आहेत. त्याच्यामध्येही आणखीन बऱ्याच काही गोष्टी आहेत की ज्या त्यांनी केल्या पाहिजेत. एस पी साहेब, तुम्ही परत एकदा त्या राकेश जंगमच्या आईला पूर्णपणे भेटा, तिच्याकडे राकेशने काय काय सांगितलं याची माहिती घ्या. तुमच्या तपासामध्ये त्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत आणि त्याच्यामुळे आणखीन तुम्हाला मदतच होईल आणि त्या बाईंनाही न्याय मिळेल, एवढीच विनंती करते आणि मी माझं बोलणं थांबवते. यामध्ये फक्त त्या आईला मदत करा आणि न्याय मिळवून द्या, जेणेकरून सगळ्यांना हा ही गोष्ट शासन मिळालं पाहिजे. ज्या जे गुन्हेगार आहेत, मग पोलीस असतील, तो दुर्वास असेल किंवा त्याचा बाप असेल, यांना शासन झालंच पाहिजे, ही माझी प्रखरतेने मागणी आहे. जो व्हिडिओ मी आज राकेश गेल्यानंतर करतेय तोच व्हिडिओ मी हाच व्हिडिओ मागणीसाठी मे महिन्यात करणार होते, पण माझं दुर्दैव की राकेश गेल्यानंतर मला हा व्हिडिओ करावा लागतोय. त्याबद्दल मी त्या राकेशच्या आईची माफी मागते. सॉरी.